नमस्कार, पहा.कॉममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी अभिषेक. आज आपण एका आगळ्या वेगळ्या मुलाखतीच्या निमित्ताने आलोय. खरं तर ग्रामीण भागातील तरुण शिक्षण, करिअर या निमित्तानं वेगवेगळ्या क्षेत्रात पदार्पण करताना आपल्याला पाहायला मिळतात. विशेषत्वानं ग्रामीण भागातील तरुण आता स्पर्धा परीक्षांकडे मोठ्या प्रमाणात वळतोय. MPSC असेल, UPSC असेल, या परीक्षांमध्ये ग्रामीण भागातील तरुण उतरतोय. मात्र त्याही पलीकडे ग्रामीण भागातील विद्यार्थी आता बँकिंग क्षेत्रातल्या स्पर्धा परीक्षांमध्ये देखील उतरताना पाहायला मिळतात. आजचं औचित्य तेच आहे. माझ्यासोबत कावडी गावातील विवेक काकडे हा तरुण आहे, युवक आहे. खरं तर IBPS सारख्या परीक्षेमध्ये त्याने प्रावीण्य मिळवले आणि आता बँकिंग क्षेत्रामध्ये PO या पदावर तो आता कार्यरत होतोय. खरं तर हे क्षेत्र नेमकं कसं आहे, त्याचा प्रवास नेमका कसा होता, या सगळ्याबद्दल आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत. विवेक, तुझं खूप खूप स्वागत आहे पहा.कॉममध्ये आणि सर्वात प्रथम तुझं मनापासून अभिनंदन की तू या परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलंस आणि या पदावरती तू आता जाऊन पोहोचलाय, त्यासाठी मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
खरं तर माझा थेट पहिला प्रश्न तुला हाच आहे की ग्रामीण भागातील तरुणांना MPSC, UPSC ही नावं माहिती आहेत किंवा त्या संदर्भात त्यांना माहिती आहे, ते त्या संदर्भातला अभ्यास करतात. मात्र IBPS नावाची परीक्षा ही नेमकी कॉन्सेप्ट काय आहे?
IBPS म्हणजे ज्या काही सरकारी बँका आहेत किंवा सरकारी इन्शुरन्स कंपन्या आहेत, ह्या सगळ्यांच्या ज्या जागा असतात त्याच्यासाठी सिलेक्शनसाठी ही एक संस्था आहे आणि याच्या अंतर्गत खूप साऱ्या परीक्षा होतात. म्हणजे 40 ते 50 परीक्षा म्हटलं तरी आपलं चुकीचं ठरणार नाही. इतक्या परीक्षा एका वर्षात होतात आणि त्याच्यामधून हे सिलेक्शन होत असतात. आणि त्याच्यामध्ये असं आहे की खूप फास्ट आहे, म्हणजे 6 महिन्यात सगळं काही ते संपवून टाकतात.
म्हणजे अगदी परीक्षेपासून
म्हणजे जाहिरात आली आणि जॉईनिंगपर्यंत 6 ते 8 महिने याच्यामध्ये हे ते संपवून टाकतात आणि याच्यात खूप चांगल्या संधी अवेलेबल आहेत.
आता तू IBPSची एक्झाम जेव्हा दिली, म्हणजे आता तुझं बेसिक ग्रॅज्युएशन तू कशामधनं केलं होतंस?
माझं जे हे आहे ते BSc ॲग्रीमध्ये आहे बेसिक. आणि याच्यामध्ये असं आहे की ह्या ज्या जनरल पोस्ट आहेत सगळ्या बँकिंगच्या, त्याच्यासाठी तुमचं शिक्षण काही संबंध नाही. तुम्ही फार्मा असू द्या, तुम्ही इंजिनिअरिंग असू द्या, तुमचं BA BCom science असू द्या, कुठलाही क्षेत्र, कुठलाही पदवीधर याच्यासाठी अर्ज करू शकतो आणि तो याच्यामध्ये सिलेक्ट होऊ शकतो.
कुठल्याही क्षेत्रातला पदवीधर, म्हणजे तुझ्यासाठी हा खास पर्टिक्युलर तुझ्यासाठी प्रश्न आहे हा. तू ग्रामीण भागातून आलाय, शिक्षण तुझं मराठी माध्यमातून झालंय, म्हणजे अगदी शेतीवाडी करत आपण सगळेच एकत्र शिकलो, मोठे झालो.
हो.
तू माझ्या माहितीप्रमाणे तू UPSCचाही काही दिवस अभ्यास करत होता.
हो.
IBPSच का?
सुरुवातीला कसं झालं, मी शाळेत असताना स्कॉलरशिपच्या वगैरे मी सगळं दिलं होतं आणि त्याच्यामुळं ते एक क्षेत्र माझं चांगलं होतं. गणित, त्याच्यानंतर हे जे सब्जेक्ट आहेत बाकीचे ते चांगले होते. त्याच्यामुळं माझा सुरुवातीपासून असं होतं की प्लॅन बी हा आपल्याला बँकिंग ठेवायचा, कारण याच्यामध्ये सिलेक्शन सोपं आहे, म्हणजे तुलनेने सोपं आहे, असं अगदी सोपं आहे असं नाही म्हणता येणार, आणि सोपं आहे आणि 6-8 महिन्यामध्ये सगळी काही त्याचं संपून जातं. MPSCमध्ये असं आहे की तुम्ही एक्झाम दिल्यानंतर 2-3 वर्ष तुम्हाला खूप वेळा त्याच्यामध्ये, हो, त्याच्यामुळं त्यापेक्षा मी IBPS निवडलं.
ते सरकारचे निर्णय खूप बदलतात त्याच्यामध्ये. मग IBPSचा जो तू अभ्यास करत होता त्याची सगळी रूपरेषा कशी होती? तू ते सगळं ते मार्गदर्शन कुठून घेत होतास, त्या संदर्भात काय माहिती?
IBPSचा मी जो अभ्यास केला तो मी छत्रपती संभाजीनगरला संकल्प एज्युकेशन म्हणून आहे, तिथं जाधव सर आहेत, आकाश जाधव सर, खूप चांगला क्लास आहे, मी तिथं होतो. आणि याच्यामध्ये ह्या ज्या काही म्हणजे आपण म्हणू 40 एक परीक्षा असतील, सिलेबस जवळपास सेम जातो, क्वांट, रिझनिंग, इंग्लिश आणि GA म्हणजे थोडंसं जनरल नॉलेज आणि क्वांट, रिझनिंग, इंग्लिश अशा याच्यावर ही सगळी परीक्षा होते. आणि IBPSमध्ये असं आहे की ज्या सगळ्या आपल्या बँका आहेत, SBI असेल किंवा नॅशनलाइज बँक असेल, 2 पोस्टसाठी ओपनिंग आहे, एक क्लर्क आणि एक ऑफिसर. तर आपल्याकडं क्लर्क म्हटल्यावर लोक थोडीशी लगेच तोंड वाकडं करतात, पण क्लर्कचं फायदा असा आहे की त्याला थोडीशी म्हणजे 40 ते 45 हजार त्याचं सुरुवातीचं पेमेंट आहे आणि त्याला जिल्हा सोडून जावं लागत नाही, त्याला आपल्याच जिल्ह्यामध्ये जॉब मिळतो.
नाका करतात. हां,
आणि आपल्याच जिल्ह्यात जर 40-45 हजार जर सरकारी सॅलरी असेल तर ती खूप चांगली आहे.
सॅलरी मिळणार आहे.
आणि ऑफिसरचा जर आपण हे केला, विचार केला तर ऑफिसरची सुरुवात 70-80 हजारापासून आहे. आणि जर ऑफिसर तुम्ही अजून जर हे केले, सेबी, नाबार्ड हे जे आहे 1.5-1 लाख आपण समजू शकतो त्याचा पगार. आणि सगळ्यात चांगली बँक म्हणजे <clears throat> भारतीय रिझर्व्ह बँक, त्याचा आता 2.25 लाखाच्या जवळपास पेमेंट आहेत ऑफिसरला, आणि आत्ता त्याची सेटलमेंट होऊन 3 लाखापर्यंत जाईल असा अंदाज आहे. म्हणजे तुमचं पहिलं पेमेंट 3 लाख रुपये RBIमध्ये. आणि RBIमध्ये जो क्लर्क आहे, क्लर्कचं पेमेंट 80-90 हजाराच्या वर जातं.
म्हणजे तुमच्या बँकेमध्ये PO आणि रिझर्व्ह बँकेतला क्लर्क यांचं पे स्केल जवळपास सेम जातं.
क्लर्क हा, पे स्केल सेम नाही जात, पण ती जी फॅसिलिटी मिळतात मग त्याच्यामुळे ते आपण 80-90 हजार पकडून चालू शकतो, कारण ते RBI जो फ्लॅट देणार, बाकीचे अलाउन्सेस देणार, ते सगळे काउंट करून ते POच्या जवळजवळच येतात.
फॅसिलिटीज मिळतात. हां. हा सगळा अभ्यासक्रम किंवा हे सगळं तुझ्यासाठी किती सोपं होतं, किती कठीण होतं? तो मार्ग सगळा तुझा कसा होता, तो प्रवास कसा होता?
नाही, सुरुवातीला मी 2016मध्ये तयारी सुरू केली UPSCसाठी. त्याच्यानंतर असं झालं की मग 4-1 वर्ष गेले, ते काही झालं नाही. आणि मग आपल्याकडं असं असतं, 4-5 वर्ष गेल्यानंतर थोडंसं आपली चर्चा होते की आता काहीतरी वेगळं करायला पाहिजे. तर मी तिथंच एक क्लास लावला पुण्यात, पण तिथं काय मला चांगलं मार्गदर्शन भेटलं नाही. मग थोडीशी माहिती झाल्यावर मी छत्रपती संभाजीनगरला शिफ्ट झालो आणि मग तिकडं चांगलं मार्गदर्शन मिळालं. आणि मी तिथं जॉईन केल्यानंतर 10च महिने झालेत, त्याच्यात आता रिझल्ट आलेला आहे.
10 महिने. तर तू हे नोटिफिकेशन कधी निघालं होतं, एक्झाम कधी झाली, रिझल्ट कधी लागला आणि आता तुमचं जॉईनिंग, तुझे मगाशी म्हणालास की 6 महिन्याचा तुमचा कालावधी.
नोटिफिकेशन सर्वसाधारणपणे एक जुलै ऑगस्टच्या दरम्यान आलं होतं. सप्टेंबरमध्ये त्याची एक एक्झाम झाली, त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये त्याची एक एक्झाम झाली, मेन्स झाली, आणि फेब्रुवारीच्या एंडला जवळपास इंटरव्ह्यू झाले आणि 1 एप्रिलला त्याचा रिझल्ट आला.
मग आता तुमचं जॉईनिंग दिलंय तुम्हाला की काय, आता काय परिस्थिती?
आता सध्या इलेक्शनचा काळ आहे आणि इलेक्शनमुळं आता या सरकारी बँका आहेत, त्याच्यामुळे यांनी थोडंसं थांबवलेलं आहे आणि त्याच्यामुळं आता इलेक्शन झाल्यानंतर हे जॉईनिंगची प्रोसेस होईल.
विवेक, आता तू जरी ग्रामीण भागातून किंवा शेतकरी कुटुंबातून असला तरी घरातलं वातावरण शिक्षकी पेशाचं होतं, डॉक्टरी पेशाचं होतं. म्हणजे आजोबा शिक्षक होते, आजी शिक्षक, काका डॉक्टर, बहीण डॉक्टर, मग इंजिनियर, डॉक्टर, ही सगळी क्षेत्र तुला सुरुवातीला वाटलं होतं का की ह्या क्षेत्राकडे आपण वळावं, की थेट असंच वाटलं होतं की मला ह्याच काहीतरी क्षेत्रात वेगळा जायचं?
नाही, मी लहान असल्यापासून आता आपल्याला सहवास लाभला डॉक्टर NK Bellekar, आणि तेव्हापासूनच स्पर्धा परीक्षांमध्ये जायचं असं एक सुरुवातीपासून डोक्यात होतं. UPSCला त्याच्यामुळं मी सुरुवातीला प्रयत्न केला, पण मग त्याच्यानंतर प्लॅन बी करून मग मी IBPSमध्ये आलो होता.
ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी हे कठीण आहे असं तुला वाटतं का, की तितकंसं सोपं आहे?
नाही, म्हणजे सोपं आहे, सोपं आहे असं म्हणणं
म्हणजे अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून नाही म्हणत आहे मी. काय होतं, करिअरच्या वाटा निवडणं, योग्य मार्गदर्शन मिळणं किंवा विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचणं. तुझ्याकडे कसं होतं की तुझ्या घरात वातावरण शैक्षणिक होतं, तू ते लहानपणापासून पाहिलं होतं, तुला योग्य वेळी योग्य टर्निंग पॉईंटला मार्गदर्शन मिळत
नाही. आता एक जर आपला एरिया पाहिला जुन्नर आंबेगाव, तर IBPS बद्दल इकडं फारशी माहिती नाहीये. म्हणजे मी एकंदरीत जेव्हा पाहतो तेव्हा म्हणजे IBPSची फार अपुरी माहिती आहे आणि आपल्या इकडचे मी फार विद्यार्थीही पाहिले नाहीत.
त्याच्यामुळं थोडंसं आपल्याकडं अजूनही कमी आहे आणि आपल्या भागात ते म्हणजे जो शिक्षण आहे आपलं ते थोडं दर्जेदार आहे. जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्या शिक्षणाचा दर्जा चांगला आहे, पण आपले विद्यार्थी आपला आपला एरिया इतका चांगला आहे की सोडून जायला मागत नाही. आणि आपल्याकडं म्हणजे चाकण आहे, पुणे आहे, मुंबई आहे, इकडं त्यांना 20-30 हजाराच्या एज्युकेशन नंतर जॉब अवेलेबल असतात.
नोकरी मिळणं. हो हो.
मग ते ह्या क्षेत्राकडं थोडंसं कानाडोळा करतायत. पण मग इकडं असं आहे की तुम्ही जर समजा 2-3 वर्ष जरी याच्यामध्ये तुमचे IBPS साठी गेले आणि क्लर्क जरी झालात तरी 40-50 हजाराची सुरुवात आहे.
आता
आणि क्लर्कमधून ते एक 3-4 वर्षात परत तुमचं प्रमोशन आणि परत तुम्ही PO officer होऊन परत ते स्केल वाढतच जाणार
आता आपल्या प्रेक्षकांमध्ये जर समजा काही असे विद्यार्थी आहेत की त्यांना असं वाटलं की बाबा IBPS एक चांगलं क्षेत्र आहे, त्यात पदार्पण कसं करायचं, त्याचं नेमकं सुरुवातीचं पहिलं पाऊल काय आहे आणि ते कशी प्रोसेस आहे?
आहे. सुरुवातीचं पाऊल असं आहे की तुम्ही पहिले पदवीधर पाहिजेत आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्या एक 4 विषयांचा अभ्यास केला पाहिजे. क्वांट आहे, रिझनिंग आहे, इंग्लिश आहे आणि जनरल नॉलेज आणि तुमचं जे आहे ते जनरली हे तुम्ही एक 6 महिन्यात हा अभ्यास तुम्ही चांगला करू शकता किंवा थोडासा जास्त वेळ लागला तरी 6-10 महिने, 1 वर्ष. आणि त्याच्यानंतर ते टेस्ट द्यावा लागतात आपण स्वतः, की कारण ही जी IBPSची परीक्षा आहे ही ॲक्च्युअल तुमची कम्प्युटरवर होते, त्याच्यामुळं तिथल्या सराव आपण आपल्या लॅपटॉपवर करावा लागतो. तर तो सराव असं धरून तुम्ही
मग त्याच्या ट्रेनिंगचे जे काही सेशन्स आहेत किंवा ट्रेनिंगचे जे काही लेक्चर्स आहेत सुरुवातीला, म्हणजे मला जर समजा ती टेस्ट द्यायची की आपण म्हणतो की आपलं टेस्ट स्वतःला करायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी जे मटेरियल आहे ते अवेलेबल ऑनलाईन आहे का त्या संदर्भात?
खूप सारं मटेरियल ऑनलाईन अवेलेबल आहे. इव्हन आता संकल्प जो क्लास आहे किंवा इतरही खूप सारे क्लासेस आहेत ते सगळे ऑनलाईन आहेत. ते ऑनलाईनमध्ये तुम्ही करू शकता. पण मग ऑनलाईनमध्ये तुम्हाला थोडंसं काय होतं की समोर शिक्षक असणं आणि ऑनलाईनमध्ये शिक्षक असणं थोडा फरक आहेच. तर तेवढं जर तुम्ही म्हणजे हे करू शकत असाल तर ऑनलाईन पण सगळं काही अवेलेबल आहे.
विवेक, खरं तर आता IBPS झालं, क्रॅक झाली, पोस्ट मिळाली, जॉईनिंगही होईल, पुढे काय भविष्यात फ्युचरच्या दृष्टीने काय विचार केलाय आहे? तिथे समाधानी आहेस का अजून काही वेगळं?
नाही, समाधानी आहे किंवा नाही असं नाही, पण एक संधी आहे. RBI सारखी एक एक्झाम आहे पुढे, तर मग ती तर मी नक्कीच देणार आहे. मग त्यानंतर पाहू आता.
तू ग्रामीण भागातल्या, विशेषतः मी ग्रामीण भागातल्या ह्यासाठी म्हणतो की ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन ज्या पद्धतीने करिअरच्या दृष्टीने मिळायला हवं ते तितकंसं मिळत नाही. बाकीची जी सध्या क्षेत्र आपण पाहतोय म्हणजे इंजिनिअरिंग असेल, पॉलिटेक्निक असेल, बरीच क्षेत्र आहेत. ह्या क्षेत्रांकडे सध्या विद्यार्थी किंवा त्या क्षेत्रातून पदोन्नती घेऊन बाहेर पडलेल्यांची संख्या खूप आहे. MIDCमध्ये हव्या तशा नोकऱ्या मिळत नाही, म्हणजे अतिउच्च शिक्षण घेऊन कमी पगारावर काम करावं लागतंय, बेरोजगारीचं मोठं संकट आहे, नैराश्य IT मध्ये पण हीच परिस्थिती, नैराश्य मोठ्या प्रमाणावर आहे.
ITमध्ये पण असंच चालू आहे ना. ITमध्ये जेव्हा आवश्यकता असते तेव्हा खूप सारी भरती होते, नंतर ते काढूनही टाकतात. म्हणजे हे सगळं आहेच आहे याच्यामध्ये प्रायव्हेटमध्ये.
ह्या सगळ्या गोष्टींमुळे तरुणांमध्ये नैराश्य खूप आहे. आज हे सगळं क्रॅक केल्यानंतर किंवा आत्ता ह्या पोझिशनला पोहोचल्यानंतर तू तरुणांना काय एक मार्गदर्शन सल्ला म्हणून काय सांगशील करिअरच्या दृष्टीने?
नाही, तुमचं शिक्षण झाल्यानंतर ही स्पर्धा परीक्षा जर असतील आणि जर तुम्हाला स्वतःला वाटत असेल की आपण हे आपल्यासाठी ठीक आहे, आपल्यासाठी चांगलं आहे, आपण ही एक्झाम देऊ शकतो, तर सुरुवातीचे 1 ते 2 वर्ष किंवा 3 वर्षापर्यंतचा काळ याच्यामध्ये द्यायला काही हरकत नाही आहे. कारण जर तुम्ही याच्यातून सिलेक्ट झालात तर तुमचं लाईफ चेंज होणार आहे याच्यात. तुमचं एक अगदी क्लेरिकलचंच पेमेंट मी सांगितलं 40+ पेमेंट आहे, ऑफिसर 80 आहे, असे पेमेंट तर आपल्याला भेटत नाही आहे. आणि सध्या BA असेल, BAला काय पेमेंट देणार आहे? आज आपण मार्केटमध्ये गेलो तर BAला पेमेंट देत नाही. म्हणजे ही जी परिस्थिती, नोकरीच मिळत नाही, ही परिस्थिती आहे.
पेमेंट देत नाही म्हणण्यापेक्षा नोकरीच मिळत नाही आज, अशी परिस्थिती. अशी परिस्थिती.
आणि इकडं पण कसं आहे, जागा लिमिटेड आहेत, स्पर्धा आहेच आहे, पण मग तुम्ही त्या स्पर्धेत कसे टिकणार, तुम्ही कसा अभ्यास करणार, तुमचं मार्गदर्शन कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
शेवटी तुम्हाला स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी स्वतःला चॅम्पियन पहिलं करावं लागेल.
स्वतःला चॅम्पियन तर आहेच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं मार्गदर्शन पण मिळालं पाहिजे आणि स्वतः तेवढे आपण अभ्यास केला पाहिजे, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही.
आता हे
आणि याच्यामध्ये पेशन्स पाहिजेत,
पेशन्स तर निश्चित पाहिजे, स्पर्धा परीक्षांना जर उतरायचंय तर पेशन्सच पाहिजे.
स्पर्धा परीक्षा आहे, पेशन्स पाहिजेत, त्याच्यामुळे हे सगळं.
आता हे सगळं इथपर्यंत सगळं पोहोचलंय, हे माझा खरं तर एक आपुलकीचा प्रश्न की मी मागापासून तो विचारेल म्हणतोय, सगळ्याचं श्रेय कुणाला देशील, काय त्या संदर्भात सांगशील?
आता खरं तर UPSCचे 4-5 वर्ष आणि त्याच्यानंतरही मी IBPSला हे दिला, वेळ दिला. फॅमिलीनी सपोर्ट करणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यांनी भयंकर सपोर्ट केला. म्हणजे ॲक्च्युली <laughs> इतका सपोर्ट सगळ्यांना मिळत नाही, तर त्याच्यामुळं सगळ्यात जास्त श्रेय फॅमिलीचं आहे. त्याच्यानंतर मग सगळे शिक्षक आहेत ज्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन दिलं. म्हणजे ॲक्च्युली म्हणजे आता संकल्प क्लास असला तरी आपलं काही त्यांचं म्हणजे हे नाही, प्रमोशन नाही, पण त्यांनी जो काही सपोर्ट दिला, हां, त्यांनी जो सपोर्ट दिला, ॲक्च्युली मी रात्री 11 वाजता सरांना फोन केला होता, तो सरांनी उचलला.
नाही, पण जे केलंय ते मान्यच करायला पाहिजे.
मग तिथून मग आम्ही त्यांना भेटलो आणि तिथेही गेल्यानंतर म्हणजे इतका मोठा माणूस आहे, पण असं जाणून दिलं नाही कधी.
म्हणजे खूप छान ट्रीटमेंट तिथे सगळं.
हा, खूप छान ट्रीटमेंट आणि सगळ्याच फॅकल्टी चांगल्या मिळाल्या आणि खूप चांगलं. म्हणजे त्यांनी अगदी जे सगळे विद्यार्थी असतात, आता स्पर्धा परीक्षा म्हटल्यावर टेन्शन असतं, तर अगदी त्या विषयावर सुद्धा त्यांच्याशी म्हणजे ते चर्चा करतात, सगळ्यांना मार्गदर्शन करतात.
म्हणजे आउट ऑफ the way जाऊन मार्गदर्शन करणं.
आउट ऑफ the वे जाऊन मार्गदर्शन मिळतं. म्हणजे तुमचे नॉर्मल लेक्चर आहेत, ठीक आहे.
ह्या
आता त्याच्यात कसं असतं, ऑनलाईन टेस्ट असतात, तर तुम्ही काय चुकताय, कुठं चुकताय, इतकं बारकाईने कुणी पाहत नाही. तर त्यांनी हां
म्हणजे तुमच्या सिलेबस किंवा तुमचं शिकवणे ह्याच्या पलीकडे जाऊन एक मोटिवेशन फार मोठी गोष्ट आहे.
मोटिवेशन पण आहे आणि तुमचं जे काही समजा आपण म्हणू हेल्थ आहे, तर त्याच्यावर पण ते लक्ष देतात. म्हणजे तुम्ही मेंटल हेल्थमध्ये तुम्ही विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये जातात, ह्या ह्या गोष्टीकडे पण.
ह्या मला त्याच्याकडे यायचंय खरं तर. जेव्हा तू इतके वर्ष अभ्यास सतत करत होता, आम्ही पाहिलं की इतक्या वर्षाचा तुझा सगळा स्ट्रगल येतो अभ्यासाचा, हे सगळं करत असताना कधीतरी एक फ्रस्ट्रेशन माणसाच्या माइंडमध्ये येतं. तुला तसं कधी आलं होतं का? त्याच्यावरती काय तू कशा पद्धतीने मात केली?
हा फ्रस्ट्रेशन म्हणजे UPSC मध्ये 4-5 वर्ष दिल्यावरती झालं नाही, मग थोडंसं वाटतं. पण एक सुरुवातीलाच मी प्लॅन बी ठरवला होता की मी याच्यामध्ये करेल बँकिंगमध्ये, आणि मग तसं हे झालं आणि शेवटी तो प्लॅन बी सक्सेसफुल झाला.
पण म्हणजे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही गोष्ट फार महत्वाची जी तू सांगितली की आपण स्पर्धा परीक्षा देत असताना आपल्याकडे प्लॅन बी पहिल्या दिवशी रेडी पाहिजे.
हा, ॲक्च्युली मी स्वतः तर ठेवला होता. आता काही केसमध्ये असंही होतं, प्लॅन बी ठेवत नाही, प्लॅन ए सक्सेस होऊन जातो. मग काही लोकांना अडचणी येतात, पण सक्सेस होणारे खूप कमी आहेत स्पर्धा परीक्षेत, ही पण फॅक्ट आहे. UPSCचा विचार केला तर 8-10 लाख अर्ज येतात, सिलेक्शन हजारच लोकांचे होतात. याच्यामध्ये पण असंच आहे, 6 ते 8 लाख अर्ज आपण जरी पकडले तरी ह्या वर्षी IBPS POच्या जागा होत्या 5,500.
मला एक प्रश्न तुला या ठिकाणी विचारायचा आहे, हे जे IBPSC तुम्ही एक्झाम देता ह्याच्यामध्ये कास्ट क्रायटेरिया काही आहे का?
हो, आहे ना, कास्ट क्रायटेरिया आहे.
त्यात तो क्रायटेरिया कसा आहे?
याच्यामध्ये कसं आहे, ओपन आहे, EWS आहे, OBC आहे, SC, ST, हा इतर आहे, तसंच तसंच तसेच मेरिट त्याच्यामध्ये थोडा फरक पडतो.
जसा बाकी इतर जागांना आहे त्याच पद्धतीने तो आहे. आता पुढचा प्रवास कसा आहे? तू आता सुट्टीला आलाय, निकाल लागलाय, आता काय?
नाही, सुट्टी म्हणजे आता ही 1-2 दिवसाची सुट्टी आहे. याच्यामध्ये RBIचा सध्या अभ्यास चालू आहे आणि RBIचा अजून तरी काही नोटिफिकेशन नाही आहे, पण आता त्याचा अभ्यास चालू आहे. जोपर्यंत हातात वेळ आहे तोपर्यंत तो अभ्यास चालू राहील. त्याच्यानंतर जॉईनिंग.
आता ह्या स्टेजला पोहोचल्यानंतर जाता जाता प्रेक्षकांसाठी, पालकांसाठी विशेषत्वानं अशा पद्धतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जाता जाता काय सांगशील?
याच्यामध्ये कसं आहे, स्पर्धा परीक्षेत तुमच्याकडे खूप पेशन्स पाहिजेत आणि फक्त पेशन्सच नाही, त्याबरोबर अभ्यासही पाहिजे. नाहीतर फक्त चाललंय म्हणून तेही नाही. आणि तुम्हाला म्हणजे चांगले लोक मार्गदर्शक पाहिजेत. म्हणजे काही वेळा असं होतं की आपला आपल्यावर खूप कॉन्फिडन्स असतो, पण तो मार्केटमध्ये टिकणारा नसतो. तर कुणीतरी सांगायलाही पाहिजे की हे चुकतंय, हे बरोबर आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या बॅलन्स केल्या पाहिजेत.
नक्कीच. खरं तर विवेकचं हे सगळं यश आहे IBPS क्षेत्रात, की मला असं वाटतं पिंपळवंडी, काळवाडी या पंचक्रोशीमध्ये IBPSची एक्झाम प्रथम क्रॅक करणारा हा प्रथम खरं तर तरुण आहे, विद्यार्थी आहे. आपल्या भागामध्ये या एक्झामच्या संदर्भात, या क्षेत्राच्या संदर्भात फार कमी माहिती आहे. त्यामुळे या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून तुम्हाला हे एक नवीन क्षेत्र खरं तर समजेल. त्या माध्यमातून तुम्ही निश्चितपणे अभ्यास करायला काहीच हरकत नाही. विवेकने जे यश संपादन केलंय ते खरंच एक अद्भुत आहे, अलौकिक आहे. त्याचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण आम्ही सगळ्या मंडळींनी त्याचा तो स्ट्रगल किंवा त्याचा अभ्यास, त्याचं ते सगळं काही आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे खरं तर विवेक, मी मनापासून तुझं खूप अभिनंदन करतो की तू खूप हे छान यश संपादन केले. तुझ्या मनातल्या या पुढच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावं अशाच खरं तर मी तुला शुभेच्छा देईल. तू पहा.कॉमशी बोललाय, भविष्यात RBIची एक्झाम तू क्रॅक करशील आणि पुन्हा एकदा आम्हाला तुझी मुलाखत घ्यायला मिळेल अशीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. तू वेळ दिलास, आमच्याशी चर्चा केली, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
खरं तर एक वेगळी मुलाखत आज आपण या निमित्ताने पाहिली. त्याला आपण त्याच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना मी निश्चितपणे पालकांना, विद्यार्थ्यांना हीच गोष्ट सांगेल की विद्यार्थ्यांना करिअरच्या काहीतरी वेगळ्या वाटा निवडू द्या आणि त्या निवडत असताना त्यांच्यासोबत योग्य मार्गदर्शन आणि कुटुंबाचं पाठबळ हे तितकंच महत्त्वाचं आहे. ते देखील तुम्ही उभं करा. आपले ग्रामीण भागातील तरुण हे चांगल्या चांगल्या पदावर जात आहेत. कुणीतरी असं म्हटलंय की खरं ज्ञान किंवा खरे गुण, खरं कौशल्य हे ग्रामीण भागातच आहे. फक्त ते ओळखायला, ते आपल्याला कळायला आपल्याला कुठेतरी उशीर होतो आणि मग वेळ निघून जाते. ती वेळ निघून जायच्या आत आपण खरं तर सावध झालं पाहिजे आणि आपल्या करिअरच्या वाटा निवडल्या पाहिजेत, एवढंच या निमित्ताने सांगेल. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त पहा.कॉम. धन्यवाद.